समजा अमावस्येची घनदाट रात्र आहे आणि अमावस्येला तुम्ही कामावरून एकटेच घरी निघालेला आहात आणि तुमच्या पाठीमागे, तुमच्या बाईकच्या पाठीमागे कोणीतरी विचित्र आत्मा येऊन बसलेली आहे आणि तुम्हाला असा आवाज येत आहे, तर तुम्हाला कसे वाटेल? अशीच एक घटना घडली आहे लोणावळ्यातील एका मित्राबरोबर. या गोष्टीला तसा फार अवधी झालेला नाही, मागच्या वर्षी जानेवारी महिन्यात घडलेला प्रसंग आहे. त्यावेळी मी कामाला लोणावळामधील एका चक्कीच्या दुकानात होतो. त्या दिवशी कामावरून सुटल्यावर माझ्या मित्राचा वाढदिवस होता आणि आम्ही वाढदिवस टायगर पॉईंटला जाऊन सेलिब्रेट करण्याचे ठरवले. हॉटेलला जेवायला गेलो. बाकी मित्र मात्र तिथेच रमलेले होते. मला खूप उशीर होत होता, त्यामुळे मी त्यांचा निरोप घेऊन तिथून निघालो. लोणावळ्यामधून खोपोलीत येण्यासाठी मी जुन्या रस्त्याने जात आणि येत होतो. जुना रस्ता तसा खूप घनदाट जंगलाचा होता आणि विचित्र विचित्र मोड मोडांचा होता. रात्रीचे एक ते दीड वाजले होते. अमावस्या असूनही धुक्याने अस्पष्ट दिसत होते. जुन्या रोडला तशा रात्रीच्या गाड्या कमी असतात आणि थंडीचे दिवस असल्याने लोणावळ्यात खूप थंडी असते, त्यामुळे कोणी बाहेर कामाशिवाय निघत नव्हते. मी लोणावळ्यातून माझी पल्सर दोनशे वीस घेऊन घाटातून उतरत असताना एका वळणावर एक बावीस ते पंचवीस वर्षाची मुलगी उभी असलेली दिसली. धुकं असूनही बाईकच्या उजेडात ती स्पष्ट दिसत होती. ती हात करून मला लिफ्ट मागत होती, पण मी लिफ्ट दिली नाही, कारण तिथे खूप लुटामाऱ्या होतात. त्यामुळे मी लिफ्ट न देण्याचा विचार केला आणि गाडी जोरात पळवू लागलो. जशी जोरात गाडी पळवू लागलो तशी मला जाणवू लागले माझ्या बाईकच्या पाठीमागे कोणीतरी पाठलाग करत आहे. तशी मी गाडी सत्तर ते ऐंशीच्या स्पीडने पळत होतो, पण असे जाणवत होते की गाडी फक्त दहाच्या स्पीडने पळत आहे. ती जणू आत्मा माझ्या पाठीमागे पाठलाग करत आहे. आता ती जणू आत आत्मा आहे माझ्या गाडीच्या पाठीमागे येऊन बसलेली होती. आता मी आरशात पाहण्याचा प्रयत्न केला तर विचित्र अशी बाई माझ्या गाडीच्या पाठीमागे बसलेली होती. तिने सगळे तिचे केस सोडलेले होते. तिची पांढरी साडी बघून मी आता खूप घाबरलेलो होतो. मी पाठीमागे न पाहण्याचा विचार केला आणि गाडी खूप जोरात पळवू लागलो आणि गाडी पळवत पळवत असताना असे जाणवले ती आत्मा आता गाडीवरून उतरली आहे, परत माझ्या गाडीचा पाठलाग करत आहे. मी पाठीमागे न पाहता गाडी जोरात मारू लागलो आणि घरी येऊन पोचलो. तर तसं मला आवाज येत होता. घरी पोहोचताच मी खूप भिलेलो होतो आणि मला खूप ताप आलेला होता. घरच्यांना झालेली घटना सांगितली तर तेही खूप घाबरले. मला तर रात्रभर तीच आत्मा दिसत होती गाडीच्या आरशामध्ये, विचित्र असे केस सोडलेले, पांढरी साडी. आता मी खूप घाबरून गेलो होतो. त्यानंतर चार दिवस मला खूप ताप आलेला होता आणि मी आजारी होतो. मला नंतर समजलं की ती जागा होती भुताटकीची जागा होती आणि त्या भूताने बऱ्याच जणांना झपाटले आहे यापूर्वी. हा विचित्र प्रसंग मी माझ्या मित्रांना शेअर केला आणि त्यांनी सल्ला दिला तिथून न जाण्याचा आणि काम सोडण्याचा. आता मी लोणावळ्यात काम करत नाही, मी खोपोलीमधील एका छोट्या कंपनीमध्ये काम करत आहे. ही विचित्र घटना तुम्हाला कशी वाटली? अशा नवनवीन स्टोरी ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओला लाईक करू शकता.